नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या S S C education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो पन्नास जनरल नॉलेजचे प्रश्न उत्तरे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न असा आहे, रेडिओचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचं उत्तर आहे मार्कोनी यांनी रेडिओचा शोध लावलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? गुलामगिरी हे पुस्तक, या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, येलदरी धरण कोणत्या नदीवर बांधलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पूर्णा या नदीवर येलदरी धरण बांधलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणत्या वृक्षास म्हणतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आंबा या वृक्षास महाराष्ट्राचा राज्यवृक्ष म्हणतात. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली आहे. नेक्स्ट प्रश्न, लीप इयरमध्ये एकूण किती दिवस असतात? किती दिवस असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे तीनशे सहासष्ट दिवस लीप इयरमध्ये असतात. नेक्स्ट प्रश्न, वातावरणातील कोणता वायू अतिनील किरणे शोषून घेतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ओझोन. ओझोन जे वायू आहे वातावरणातील अतिनील किरणे शोषून घेतो. नेक्स्ट प्रश्न, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे गलगंड हा आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. नेक्स्ट प्रश्न, परभणी जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नऊ तालुके परभणी जिल्ह्यामध्ये आहेत. नेक्स्ट प्रश्न, गुळासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा कोणता? या प्रश्नाचे उत्तर आहे कोल्हापूर हे गुळासाठी प्रसिद्ध हा जिल्हा आहे. नेक्स्ट प्रश्न, हाडाच्या वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड हे जीवनसत्व हाडाच्या वाढीसाठी आवश्यक असते. नेक्स्ट प्रश्न, ध्यानचंद ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे हॉकी. हॉकी या स खेळाशी संबंधित आहे ध्यानचंद ट्रॉफी.
नेक्स्ट प्रश्न, रिश्टर हे काय मोजण्याचे एकक आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे भूकंप. रिश्टर हे भूकंप मोजण्याचे एकक आहे. नेक्स्ट प्रश्न, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राष्ट्रीय प्राणी भारताचा जे वाघ आहे, वाघ हा प्राणी भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. नेक्स्ट प्रश्न, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आठ मार्च या रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न, इन्सुलिनचा उपयोग कोणत्या आजाराच्या उपचारासाठी केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मधुमेह या आजाराच्या उपचारासाठी केला जातो. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सरोजिनी नायडू भारताच्या पहिला महिला राज्यपाल आहेत. नेक्स्ट प्रश्न, मानवाला सर्वप्रथम कोणता धातू सापडला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सोने. नेक्स्ट प्रश्न, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारतरत्न. नेक्स्ट प्रश्न, गायत्री मंत्र कोणत्या वेदात लिहिलेला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऋग्वेद या वेदामध्ये लिहिलेला आहे गायत्री मंत्र. नेक्स्ट प्रश्न, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डॉक्टर होमी भाभा हे अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष आहेत. नेक्स्ट प्रश्न, वि स खांडेकर यांना कोणत्या पुस्तकासाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ययाती या पुस्तकासाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा वि स खांडेकर यांना मिळालेला होता. नेक्स्ट प्रश्न, जलग्रह असे कोणत्या ग्रहास म्हटले जाते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पृथ्वी या ग्रहास जलग्रह असे म्हटले जाते. नेक्स्ट प्रश्न, बालगंधर्व यांचे पूर्ण नाव काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे नारायण श्रीपाद राजहंस यांनाच बालगंधर्व असे टोपण नावाने ओळखले जाते. नेक्स्ट प्रश्न, भारतातील पहिला रंगीत चित्रपट कोणता आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे किसान कन्या हे भारतातील पहिला रंगीत चित्रपट आहे. नेक्स्ट प्रश्न, तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे निकोटीन हे तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य आहे. नेक्स्ट प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यात वरोरा या गावाजवळ आनंदवन ची स्थापना कोणी केलेली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे बाबा आमटे यांनी चंद्रपूर जिल्ह्यात वरोरा येथे आनंदवन ची स्थापना केलेली आहे.
नेक्स्ट प्रश्न, महात्मा गांधी यांच्या प्रार्थना स्थळाचे नाव काय आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राजघाट. नेक्स्ट प्रश्न, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे छोटा मेंदू. नेक्स्ट प्रश्न, डब्ल्यू एच ओचा फुल फॉर्म काय आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे World Health Organization. Long form आहे फुल फॉर्म. नेक्स्ट प्रश्न, कोणत्या महापुरुषाला लोहपुरुष असे म्हणतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल यांना महापुरुषाला काय म्हणतात? लोहपुरुष असे म्हणतात. सरदार पटेल या महापुरुषाला लोहपुरुष असे म्हणतात. नेक्स्ट प्रश्न, मानवी शरीरामध्ये किती गुणसूत्रे असतात? मानवी शरीरामध्ये सेहेचाळीस गुणसूत्रे असतात. जोड्या म्हटलं तर तेवीस असतात, लक्षात राहू द्या. नेक्स्ट प्रश्न, सर्व योग्य दाता युनिव्हर्सल डोनर असे कोणत्या रक्तगटास म्हणतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ओ. ओ या गटास, रक्तगटास युनिव्हर्सल डोनर सर्व योग्य दाता असे म्हणतात. नेक्स्ट प्रश्न, बालकवी हे कोणाचे टोपण नाव आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे नाव बालकवी टोपण नाव आहे. नेक्स्ट प्रश्न, वातावरणातील सर्वात खालच्या थरास काय म्हणतात? या प्रश्नाचे उत्तर आहे तपांबर. नेक्स्ट प्रश्न, शीख धर्माचे पहिले धर्मगुरू कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गुरु नानक देव हे शीख धर्माचे पहिले धर्मगुरू होते. नेक्स्ट प्रश्न, काळाराम मंदिर सत्याग्रह कोणी केला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिर सत्याग्रह केला. नेक्स्ट प्रश्न, डायनामाइटचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अल्फ्रेड नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावला. नेक्स्ट प्रश्न, गेटवे ऑफ इंडिया कुठे स्थित आहे? गेटवे ऑफ इंडिया हा या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुंबई या ठिकाणी गेटवे ऑफ इंडिया आहे. नेक्स्ट प्रश्न, पाणी कोणत्या दोन घटकापासून बनलेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हायड्रोजन आणि ऑक्सिजन यापासून पाणी हे बनलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, बावन्न दरवाज्यांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे औरंगाबाद, म्हणजेच आपले छत्रपती संभाजीनगर असे नामांतर झालेले आहे औरंगाबाद शहराचे. बावन्न दरवाजाचे शहर म्हणून हे छत्रपती संभाजीनगर ओळखले जाते. नेक्स्ट प्रश्न, संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आळंदी.
नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे तोरणा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला आहे. नेक्स्ट प्रश्न, उपरा ही कोणाची कादंबरी आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लक्ष्मण माने यांची उपरा ही कादंबरी आहे. नेक्स्ट प्रश्न, समुद्राची खोली मोजण्याच्या एककास काय म्हणतात? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे फॅदम हे समुद्राची खोली मोजण्याचे एकक आहे. नेक्स्ट प्रश्न, इंग्रजीमध्ये एकूण किती स्वर आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पाच. ते कोणकोणते आहेत? ए, ई, I, O, U हे पाच स्वर आहेत इंग्रजीमधले. नेक्स्ट प्रश्न, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे, तर कनिष्ठ सभागृह लोकसभा आहे. नेक्स्ट प्रश्न, सूर्यमालेतील निळ्या रंगाचा ग्रह कोणता? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पृथ्वी. निळ्या रंगाचा का बरं? तर पाणी असल्यामुळे निळ्या रंगाचा ग्रह म्हणून पृथ्वी या ग्रहास म्हटले जाते. नेक्स्ट प्रश्न, गोविंदाग्रज हे टोपण नाव कोणाचे आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राम गणेश गडकरी यांचे गोविंदाग्रज हे टोपण नाव आहे. नेक्स्ट प्रश्न, शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे हंबीरराव मोहिते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे पन्नास प्रश्न कसे वाटले? परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे असे आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.